Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
SATARA लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. सातारकर भर उन्हात मतदान करण्यासाठी बाहेर पडत होते. सातारकरांमध्ये मतदान करण्याचा उत्साह चांगलाच वाढला असल्याचं पाहायला मिळालं.
साताऱ्यात भर उन्हातही मतदान करण्यासाठी मतदार घराबाहेर. साताऱ्यात लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली असून सातारकर भर उन्हातही मतदान करण्यासाठी बाहेर पडत असल्याने सातारकरांमध्ये मतदान करण्याचा उत्साह चांगलाच वाढला आहे. नागरिक मोठ्या संख्येनं रांगा लावून मतदान करण्यासाठी उभे आहेत. सातारा जिल्हा प्रशासनाने मतदारांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी मतदान केंद्राबाहेर उन्हातून वाचण्यासाठी सावलीची व्यवस्था केली आहे, तर अपंग, अंध आणि वयोवृद्ध मतदारांसाठी विशेष सुविधा देखील उपलब्ध ठेवल्या आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.